वाल्मिक कराडची किती संपत्ती ट्रान्सफर झाली, ईडीने चौकशी करावी, अंबादास दानवेंची मागणी, सरकारवरही साधला निशाणा. वाल्मिक कराडची संपूर्ण मालमत्ता जप्त करण्याची हालचाल एसआयटीनं सुरू केली आहे. यासाठी एसआयटीनं परवानगी मागण्यासाठी विशेष न्यायालयात अर्ज दाखल केला. या निर्णयाचं शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्वागत करत वाल्मिक कराडची किती संपत्ती ट्रान्सफर झाली याची ईडीने चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड विरोधातील अनेक गोष्टी समोर येत आहेत. रोज नव्या गुन्ह्यात त्याचं नाव समोर येत आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील बेनामी मालमत्ता समोर येतात. वाल्मिक कराडची नेमकी कुठे आणि किती संपत्ती आहे याची सर्व माहिती एसआयटीनं गोळा केली आहे. याचे रेकॉर्ड समोर येत आहेत. आणखी मालमत्ता सील केल्या जातील. एसआयटीनं कराडची संपूर्ण मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली सुरू केल्या. काय म्हणालेत अंबादास दानवे? संपत्ती जप्त करण्याचा निर्णय चांगला आहे, पण वाल्मिक कराड यांची किती संपत्ती ट्रान्सफर झाली आहे याची ईडीने चौकशी करावी अशी मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे. वाल्मिक कराडच्या स्वतःच्या नावावर किती संपत्ती आणि दुसऱ्याच्या नावावर किती हे कोण शोधणार असा सवाल अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. वाल्मिक कराडने खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर अनेक दिवस पोलिसांना गुंगारा दिला होता. जेवढे दिवस तो फरार होता त्या काळात त्याने आपल्या नावावरची किती संपत्ती ट्रान्सफर केली किंवा झाली याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यावर कारवाई झाली पाहिजे असंही अंबादास दानवे म्हणाले. या संपूर्ण प्रकरणात सरकार पक्षपातीपणे वागतंय. इतर वेळी तत्परतेनं कारवाई करणारी ईडी हजारो कोट्यावधी रुपयांची मालमत्ता असणाऱ्या वाल्मिक कराडला साधी नोटीसही देत नाही, साधा तपास करत नाही. त्यामुळे या संपूर्ण तपासावर निश्चितपणे संभ्रम आहे असा आरोप दानवे यांनी केला. धनंजय मुंडेंवरही कारवाई करायला हवी. सीसीटीव्ही व्हिडिओ मीडियाला मिळतात पण पोलिसांना माहिती होत नाही. या प्रकरणाचा तपास पोलीस व्यवस्थित करत नाही असा आरोप करत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं अंबादास दानवे म्हणाले. धनंजय मुंडेंवरही कारवाई करायला हवी अशी मागणी करत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला हवा होता आणि पक्षाने तो घ्यायला हवा होता असंही दानवे म्हणाले.